तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर तुम्ही टायटलचा थंबनेल बघितला असेल की प्रत्येकाला यूट्यूबवर आल्यानंतर 4000 घंटे वॉच टाईम आणि 1000 Subscribers पूर्ण करायचे असतात, जेणेकरून त्यांचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर त्यासाठी काय टिप्स फॉलो करावं लागतात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग तुम्हाला सांगतो मी काय करावं लागेल. मित्रांनो, प्रत्येकाचं यूट्यूब चॅनल चालू झाल्यानंतर प्रत्येकांना सबस्क्रायबरची गरज ही असतेच आणि तसंच वॉच टाईम सुद्धा कंप्लीट करायचा असतो 4000 घंटे, जे की एक वर्षाचा टाईम असतो यूट्यूबकडनं. तर यासाठी सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला सबस्क्रायबर्स वाढवायचे असतील तर जेव्हा तुम्ही चॅनल ओपन करता तेव्हा तुमच्या चॅनलची लिंक तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलला पाठवा, जेणेकरून थोडेफार सबस्क्रायबर वाढतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनलवर शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला सुरुवात करा, जे की ट्रेंडिंग वॉइस असते यूट्यूबची. समजा यूट्यूबला तुम्ही जेव्हा शॉर्ट्स फीडमध्ये जातात तेव्हा तुम्ही शॉर्ट्स बघत जा, त्याच्यामध्ये जेव्हा ट्रेंडिंग वॉइस सगळ्यात जास्त जी असेल त्याच्यावर तुम्ही सुद्धा तुमचं एक शॉर्ट्स अपलोड करून टाका, जेणेकरून तुम्हाला एक तर व्ह्यू सुद्धा भेटतील आणि सबस्क्रायबर सुद्धा इझिली गेन होतात. ही ट्रिक मी सुद्धा स्वतः अप्लाय केली होती आणि त्याचा मला भरपूर फायदा सुद्धा झाला होता. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ सुद्धा देणार आहे पुढे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. याच्यानंतर राहिला वॉच टाईमचा प्रश्न. तर जेव्हा तुमचे सबस्क्रायबर ऑटोमॅटिक तुमच्या चॅनलवर शॉर्ट्सच्या माध्यमातून वाढायला लागतील, त्याच्यानंतर जर तुम्ही एखादा लॉंग व्हिडिओ टाकलात तर त्या लॉंग व्हिडिओला सुद्धा तुमचे व्ह्यू ऑटोमॅटिक वाढतात, जेव्हा तुमचे सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. त्याच्यानंतर लॉंग व्हिडिओ टाकताना तुम्ही तुमचा सगळ्यात पहिल्यांदा इम्प्रेशन थ्रो रेट म्हणजेच CPM, त्याच्यामुळे काय करा, तुम्ही जेव्हा शॉर्ट्स व्हिडिओ टाकतात तर मित्रांनो जेव्हा तुम्ही लॉंग व्हिडिओ अपलोड करता तेव्हा लॉंग व्हिडिओ बनवताना सगळ्यात महत्त्वाचं आहे थंबनेल. तर थंबनेल एकदम अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या व्हिडिओला रीच चांगली भेटेल. आणि जर तुमचा एकदा थंबनेल चांगला असेल तर मग तुम्ही व्हिडिओ सुद्धा चांगला पाहिजेच, पण थंबनेलला बघून बरेच जण क्लिक करतात व्हिडिओवर. त्याच्यानंतर ॲटलिस्ट किमान 1 मिनिटं तरी कोणी पण व्हिडिओ पाहतोच, त्याच्यामुळे वॉच टाइम तुमचा थंबनेलवर डिपेंड आहे. थंबनेल सगळ्यात जास्त सुरुवातीला छान बनवा. त्याच्यानंतर व्हिडिओची सुरुवात 30 सेकंदाची ही इम्प्रेसिव्ह असली पाहिजे. सुरुवातीचे 30 सेकंद व्हिडिओमध्ये जर काही पाहण्यासारखं असेल तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओचा भाग 30 सेकंदामध्ये एडिट करून एखादं बॅकग्राऊंड म्युझिक यूज करा आणि तो 30 सेकंदामध्येच 10 मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर 30 सेकंदातच तुम्ही दाखवा की 10 मिनिटामध्ये तुम्ही काय काय दाखवणार आहेत व्हिडिओमध्ये, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला व्हिडिओ पाहायला आवडेल आणि मग व्हिडिओ व्हायरल सुद्धा होईल. जर तुमच्या थंबनेलला बघून जर जास्तीत जास्त लोक जर तुमच्या व्हिडिओवर येत असतील तर यूट्यूब सुद्धा अशा व्हिडिओला लवकरात लवकर व्हायरल करतं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच देण्याचा प्रयत्न करतं. तर मी सुद्धा अवघ्या माझं चॅनल 2 महिन्यामध्येच मॉनिटाईज केलं होतं. तुम्ही अगोदर सुद्धा व्हिडिओ बघितलात. आणि मी काय केलं होतं, तर त्याचं तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ देणार आहे की मी व्हिडिओ कसे अपलोड केले होते आणि थंबनेल आणि टायटल कसं बनवलं होतं. जर सुरुवातीला जर तुम्हाला एखाद्या कंटेंटवर व्ह्यू येत नसतील तर कंटेंट सुद्धा इम्प्रूव्हमेंट करा. मी हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय की एकाच कंटेंटला पकडून चालू नका. बरेच जण आज सुद्धा कन्फ्यूज आहेत की एकाच चॅनलवर आपण कंटेंट टाकू शकतो का नाही. तर 100% टाकू शकता तुम्ही. तुमचा जर कंटेंट ब्लॉगिंगचा असेल तर तुम्ही सॉन्ग सुद्धा टाकू शकतात. असं काहीच नाही की तुमचा ब्लॉग असेल तर तुम्ही ब्लॉगच करायला पाहिजे. आज सुद्धा मी तेच रिपीट करतोय, कारण मी सुद्धा सुरुवातीला बरेच शॉर्ट्स टाकायचो, जयंतीचे टाकायचो, कुठले महादेवाचे व्हिडिओ टाकायचो. तर शॉर्ट्स व्हिडिओ जे ट्रेंडिंग व्हॉइस असते ना त्याला पकडून टाका तुम्ही, 100% सबस्क्रायबर वाढतात. कारण मी सुद्धा तीच ट्रिक यूज केली होती, त्यामुळेच आज माझे 3 महिने संपायला आलेत आणि आज 2500 2700 सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेले आहेत, ते पण अवघ्या 2.5 ते 3 महिन्यामध्ये. तर हे कसे झाले तर मी ते तुम्हाला लाईव्ह प्रूफ देणार आहे. माझे सगळ्यात जास्त सबस्क्रायबर हे माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला आलेले आहेत. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, माझे जे सबस्क्रायबर आहेत 2.5 महिन्यातले 2700, त्याच्यातले सगळ्यात जास्त सबस्क्रायबर ॲटलिस्ट 1700 ते 1800 सबस्क्रायबर असे आहेत जे मला फक्त शॉर्ट्स व्हिडिओमुळे आलेत. त्याच्यामुळे मी पुन्हा रिपीट करतो की शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त टाकत जा ट्रेंडिंग व्हॉइसवर, जेणेकरून तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि सबस्क्रायबर वाढल्यानंतर लॉंग व्हिडिओला ऑटोमॅटिक व्ह्यू सुद्धा वाढतात. आणि लॉंग व्हिडिओचं पण मी तुम्हाला सांगितलं की तुमचा थंबनेल अट्रॅक्टिव्ह बनवा, जेणेकरून 1 मिनिटाचं तरी तुम्हाला व्ह्यू पाहिजे. जर 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर 1000 लोकांनी बघितलं तर 1000 मिनिटं होतात, त्याच्यामुळे वॉच टाइम सुद्धा लवकरात लवकर गेन होतो. त्याच्यानंतर ट्रेंडिंग जे म्युझिक असतात YT स्टुडिओमधून, त्या म्युझिकचा जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये वापर करा, त्याचा पण खूप इफेक्ट पडतो तुमच्या चॅनलवर. तर ह्या दोनच ट्रिक आहेत मी ज्या तुम्हाला सांगितले. एक तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाका आणि दुसरे तुम्ही लॉंग व्हिडिओ व्यवस्थित थंबनेल टाका, त्याच्यात एडिटिंग सुरुवातीची 30 सेकंदाची असू द्या, त्याच्यानंतर तुम्ही काहीही सांगा 10 मिनिटामध्ये कसाही व्हिडिओ असू द्या, ऑटोमॅटिक रीच भेटते फक्त तुमच्या थंबनेलवरून. त्याच्यामुळे या महत्त्वाच्या टिप्स होत्या ज्या मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलाय. आणि बऱ्याच जणांचे मेसेज सुद्धा येत होते की कसं कंप्लीट करायचं, तर या दोन ट्रिक तुम्ही नक्की यूज करा, लवकरात लवकर चॅनल ग्रो होईल. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये येऊन तुम्हाला विचारू शकतात किंवा व्हिडिओ खाली कमेंट करा आणि तुमची जर कोणती एखादी अडचण असेल तर मला नक्की विचारा. तर ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन टिप्स यूट्यूबबद्दल मी देण्याचा प्रयत्न करेन. तर thank you, भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.